स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभागाच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी दिंडी काढली. यावेळी विठू नामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात शालेय विद्यार्थी या दिंडीत सहभागी झाले होते.
पंढरपूर चालला हरिनामाचा गजर, अशा या हरिनामाच्या गजरामध्ये आज आमच्या स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभागाच्या चिमुरड्यांनी मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकांसमवेत अतिशय सुंदर नयनरम्य मनोहर असं दृश्य हे दिंडीचं घेऊन आज आम्ही गावातून ही दिंडी घेऊन जात आहोत. एकंदरीत दरवर्षी सालाबादप्रमाणे आमच्या स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभाग सर्व कार्यक्रमामध्ये अग्रगण्य असतो, पुढे असतो. आजच या कार्यक्रमासाठी आमचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थी आणि पालक यांच्या सहकार्याने ही दिंडी अतिशय सुंदर पद्धतीने विठुरायाच्या जयघोषात आज आम्ही घेऊन जात आहोत. असाच आनंद पुढेही आम्हाला कायम मिळत राहील हीच पालकांकडून सहकार्याची अपेक्षा आम्ही ठेवत आहोत. धन्यवाद.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे आमच्या स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभाग येथे वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात. यावर्षी आम्ही व आमची दिंडी आहे ती काढलेली आहे. पालकांचं खूप सहकार्य लाभतं. दिंडीमुळे एक धार्मिक सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना समजतात आणि त्यामुळे आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम अगदी चांगल्या प्रकारे साजरा करतो. धन्यवाद.
प्रमाणे स्वामी मुक्तानंद प्राथमिक विभाग येवला या शाळे शाळेने वारकरी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. या दिंडीत शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वारकरी म्हणून सहभागी झालेले आहेत. तसेच काही विद्यार्थी पांडुरंग आणि माता रुक्मिणी यांच्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. येवल्यातील या शाळेने वर्षभर विविध उपक्रम राबवलेले आहे. याच्यामध्ये वृक्षदिंडी असते, तसंच रंगपंचमीच्या दिवशी पाण्याची बचत कशी करायची, तसेच दिवाळीच्या वेळेस प्रदूषणविरहित दिवाळी कशी साजरी करायला पाहिजे हा संदेश या चिमुकल्यांनी वेळोवेळी दिलेला आहे. तसंच यावेळेस वारकरी दिंडी साजरी करण्यात येते. या दिंडीमुळे विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच भक्तिभाव निर्माण झालेला आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना निश्चितपणे वाव मिळणार आहे. धन्यवाद.